नमस्कार मंडळी, आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा, जिचं नाव आहे एक तुरुंग हवाहवासा आणि कथेचे लेखक आहेत अशोक गोवंडे. चला तर मग करूया कथेला सुरुवात. पणजी, गोवा, मांडवी नदी आणि अरबी समुद्राच्या संगमाच्या किनाऱ्यावर वसलेल्या हॉटेल मांडवीच्या रूफटॉप टेरेस रेस्टॉरंटमध्ये कॉर्नरच्या एका टेबलवर हातात ग्लास पकडून सारंग एकटक त्या अथांग सागरात सूर्याच्या क्षणाक्षणाला बदलणाऱ्या मावळतीच्या रंगाच्या गहिऱ्या छटा निरखून पाहत होता. आज त्यानं एका अनोख्या कॉकटेलची ऑर्डर दिली होती, coconut martini blended with coconut feni. इतक्यात वेटरनं एका ट्रेमधून त्यानं ऑर्डर केलेलं कॉकटेल एका नाजूकशा कटग्लासमधून अलगदपणे त्याच्या टेबलावर ठेवलं. ते हातात घेऊन त्यानं हळूहळू सागराच्या कुशीत विसावण्यासाठी निघालेल्या सूर्याच्या दिशेनं ग्लास उंचावत चिअर्स केलं आणि एक छानपैकी हलकासा सिप घेतला. दिवसभर आग ओकणाऱ्या सूर्यनारायणाच्या चेहऱ्यावर आता हळूहळू लाली चढू लागली होती आणि काही क्षणातच सागराच्या कवेत शिरण्याच्या नुसत्या कल्पनेनंच तो लाजून लालबुंद होऊ लागला होता. एका क्षणाला तर सूर्य चक्क कॉकटेलने भरलेल्या ग्लासात अलगद ठेवलेल्या चेरीसारखा दिसू लागला. सारंगला ते अद्भुत दृश्य कॅमेऱ्यात टिपायची इच्छा झाली आणि त्यानं हातातला ग्लास बाजूला ठेवून आपल्या आयफोनचा कॅमेरा सरसावला आणि ते बहारदार दृश्य टिपलं आणि परत कॉकटेलचा ग्लास हातात घेऊन तो हातात उंच धरत म्हणाला, चिअर्स. त्याचवेळी त्याच्या आजूबाजूच्या टेबलवर बसलेल्या अनेक जणांनी त्यांच्या त्यांच्या हातातले ग्लास उंचावले आणि ओरडले, चिअर्स. इतक्यात एक सुंदर स्त्री हातातला ग्लास सावरत सारंगच्या टेबलाजवळ आली आणि म्हणाली, हाय सारंग, ओळखलंस? सारंगनं तिच्याकडे बघितलं आणि तो दचकलाच आणि म्हणाला, तू तू इथे? Yes, it is me only, Ragini, Ragini Rege. Can I join you? तिनं सारंगला विचारलं. येस, बाय ऑल मीन्स, असं म्हणत सारंगने तिला बसायला सांगितलं. रागिणी दिसायला खूप सुंदर होती. उंच आणि सडपातळ शरीरयष्टी, लखलखीत गोरापान उभट चेहरा, त्याला साजेशी केश रचना, अंगात गर्द बॉटल ग्रीन रंगाची साडी, त्याच्यावर सोनेरी रंगातल्या छान द्राक्षवेलीचं डिझाईन, कानात आणि गळ्यात मॅचिंग कलरची ज्वेलरी, खूपच उठून दिसत होतं तिच्या अंगावर. साधारण पस्तीशीतली असावी ती. I must say Ragini, you are still looking gorgeous, Sarang तिच्याकडे निरखून बघत म्हणाला. Thanks for the compliment, असं म्हणत रागिणी त्याच्या समोरच्या खुर्चीवर बसली आणि म्हणाली, You seems to be alone. बायकोला बरोबर नाही आणलंस? नाही, प्रत्येक वेळा ती बरोबर असतेच असं नाही. या वेळेला खूप शॉर्ट स्टे आहे माझा, म्हणून नाही आणलं तिला. कॉकटेलचा ग्लास तोंडाला लावून एक घोट घेत सारंग म्हणाला. मग ती बरोबर नसताना काय करतोस? रागिणीने डोळे मोठे करत त्याच्याकडे पाहत विचारलं. She is always with me, even when she is not there, असं म्हणत सारंगने कॉकटेलचा एक सिप रिचवला. ओ रिअली सारंग? आणि हे तू बोलतोस? कॉलेजमध्ये असताना एक नंबरचा प्लेबॉय होतास तू. रागिणीने आश्चर्याने विचारलं. का, त्यात आश्चर्य वाटायसारखं काय आहे? That was college life and you also seems to be alone today. तुझे मिस्टर नाही आले का तुझ्याबरोबर? सारंगने तिला प्रतिप्रश्न केला. Yes, for now at least, तिनं शांतपणे उत्तर दिलं. तिच्याकडे प्रश्नार्थक मुद्रेने निरखून बघत सारंग म्हणाला, I couldn't get you. मग दुसरं कोणी येणार आहे का? सारंगनं खोचकपणे परत प्रश्न केला. नो नो, यावेळी मी एकटीच आलोय गोव्यात. तिनं पुढं बोलायचं टाळलं. काय काढलंस गोव्यात? सारंगने विचारलं. काही नाही, सहज, जस्ट फॉर अ चेंज. मी येते गोव्यात बऱ्याचदा. I really love Goa, असं म्हणत रागिणीने खुणेनेच वेटरला बोलावलं आणि सारंगला विचारलं, तू कुठलं ड्रिंक देतोयस? I always try something different. Today I am trying coconut martini blended with coconut feni. Would you like to try? सारंगने विचारलं. Yes, why not? I will also try the same, असं म्हणत तिनं वेटरला तेच ड्रिंक काढायला सांगितलं. Are you here for business trip or just for a change like me? वेटरनं आणून ठेवलेल्या ड्रिंकचा ग्लास हलकेच आपल्या ओठांना लावत सीप घेता घेता रागिणीने विचारलं. It is both. As you know, me chemical engineer आहे. माझा जेजुरी एम I D C मध्ये केमिकलचा प्लांट आहे. आम्ही गोव्यातील फार्मा कंपन्यांना केमिकल्स सप्लाय करतो. त्यासाठी मला वारंवार गोव्याला यायला लागतं. गोव्यात आलो की मी नेहमी इथंच उतरतो. This hotel is really awesome. Location, ambience, food, everything is beautiful. मी फिदाल्गो मध्ये उतरले आहे, पण इथल्यासारखा अँबियन्स तिथे नाही. शिवाय इथलं सी फूड एकदम ऑथेंटिक असतं, म्हणून नॉर्मली मी डिनरला इथेच येते. रागिणी आणखीन एक सीप घेत म्हणाली. According to my knowledge, you had married to somebody. पण आता तू एकटीच दिसतेस. तुझे मिस्टर कुठे दिसत नाहीत. तुझ्या मिस्टरांना रजा नव्हती की इच्छा नव्हती? सारंगनं चेष्टेने विचारलं. इच्छा नसायला काय झालंय? मीच नाही आणलं त्याला. And by the way, we are separated now, रागिणीने तुसडेपणाने उत्तर दिलं. You mean divorced? सारंगनं आश्चर्याने विचारलं. नो, आम्ही लग्न नव्हतं केलं. It was only relationship, Ragini म्हणाली.
पण व्हाय? सुहास चांगला माणूस होता. सुहासच नाव होतं ना त्याचं? मी ओळखत होतो त्याला. खूप हँडसम आणि रुबाबदार होता दिसायला. सारंग एक सिप घेत म्हणाला. येस, म्हणूनच तर तो मला आवडला होता. But he was an emotional fool. Ragini खांदे उडवत म्हणाली. ओह, I am sorry. म्हणजे तुम्ही लग्न केलं नव्हतं तर? सारंगनं आश्चर्याने विचारलं. No, never. Marriage is an outdated ritual. I don't believe in it. Ragini हातवारे करत म्हणाली. मग ब्रेकअप कधी आणि का झालं? सारंगनं विचारलं. Initially we had spent good times together, but later on he started insisting me for marriage आणि मला ते मान्य नव्हतं. So we broke up. पण का? काय हरकत होती? तुला तो आवडत होता ना? सारंगनं विचारलं. तसा तर तूही मला आवडला होतासच की, पण तुलाही माझ्याशी लग्नच करायचं होतं, जे मला नको होतं. रागिणी मोठाले डोळे करत म्हणाली. मग त्यात काय चुकीचं होतं? आपल्याला आवडलेल्या व्यक्तीशी लग्न करणं हा एक आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे. तुझी ती तसंच एकत्र राहण्याची कल्पना मला तर मान्य नव्हतीच आणि समाजालाही ती मान्य नाही. सारंग तिचं म्हणणं खोडून काढत म्हणाला. How old and orthodox thinking. लग्न करणे म्हणजे you are entering into a prison on your own. Thank God I am out of that prison now. रागिणीने थंडपणे उत्तर दिलं. Any regrets? सारंगने तितक्याच थंडपणे विचारलं. No, no regrets. I am well off. Me I T engineer आहे. मला फाईव्ह फिगरमध्ये सॅलरी आहे. I am a free bird now. Ragini खांदे उडवत म्हणाली. पण काय रे, समज मी तेव्हा तुझ्याशी लग्न करायला तयार झाले असते तर? रागिणीने मिश्किलपणे विचारलं. तर लग्नानंतर काही दिवसातच आपला डायव्होर्स झाला असता. As simple as that. अगं, तुझी माझी केमिस्ट्री जुळणंच शक्य नव्हतं, मग दुसरं काय होणार? सारंग आपल्या ग्लासातलं ड्रिंक संपवत म्हणाला. इतकं कॉन्फिडेंटली कसं काय म्हणू शकतोस तू हे? रागिणीने जरा रागातच विचारलं. After all, I am chemical engineer, you know. विसरलीस? सारंग डोळे मिचकावत म्हणाला. असं, मग तुझी बायको कशी आहे रे? तिची आणि तुझी केमिस्ट्री तरी जुळतेय का? रागिणीने विचारलं. परफेक्ट. आमची जोडी म्हणजे एक मस्त कॉकटेल आहे. Blended with love, affection and respect to each other. Sarang ड्रिंकचा glass उंचावत म्हणाला. त्यावर रागिणीने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. पण सारंगचा रिकामा झालेला ग्लास बघून लगेच तिनं सारंगला विचारलं, Should we repeat our drink? Yes, why not? सारंगनं होकार दिला.
सारंगनं वेटरला बोलावून ड्रिंक रिपीट करायला सांगितलं आणि रागिणीकडे बघत म्हणाला, एक विचारू? तू मगाशी बोलताना म्हणालीस I am out of that prison now, म्हणजे मी नाही समजलो. लग्न म्हणजे काय तुरुंग वाटतो का तुला? तो तुझ्यावर काही जबरदस्ती करीत होता का? तुरुंगच, दुसरं काय? Yes, it was sort of prison only, a prison with emotional bars. सारखं माझ्या मागे टुमणं लावायचा, माझ्या मागे आपण लग्न करूया, लग्न करूया, आई बाबांना आणूया. I was fed up of with all this, so I decided. आमचं ब्रेकअप झालं. Now I am so relieved and relaxed, you know. Oh really Ragini? पण don't you think Ragini की कुठे कुठंतरी कधीतरी तुला वाटेल की you are missing something, missing somebody? सारंगला आता थोडी किक येऊ लागली होती. त्या नशेतच तो हे बोलला. रागिणी त्यावर काहीच बोलली नाही, पण लगेच एक सीप घेत म्हणाली, पण काय रे, तुझी बायको असेलही सुंदर, गुणी, तुझ्यावर प्रेम करणारी वगैरे, पण तुला नाही वाटत की हे सगळं तुला कुठेतरी अडकवून ठेवतंय, तुझं स्वातंत्र्य हिरावून घेत आहे? म्हणजे इन अ वे तूही एका तुरुंगातच राहतोयस की? Yes, you can say like that. पण at some stage of your life you need some attachments, some bonding. मग त्याला तू तुरुंग म्हण किंवा आणखी काही म्हण. And let me tell you Ragini, I am living in a most beautiful prison. Sarang drink संपवून आपला ग्लास टेबलवर ठेवत म्हणाला. हे ऐकत असताना रागिणी त्याच्याकडे पाहतच राहिली होती. No, should we order for food? सारंगनं विचारलं. Oh yes, I am really hungry, Ragini शेवटचा सीप घेत म्हणाली. I love fish balchao, fish vindaloo and fish curry rice of this restaurant, Sarang menu card चाळत म्हणाला. नो प्रॉब्लेम, रागिणी होकार देत म्हणाली. दोघांचं जेवण संपलं तेव्हा रात्रीचे अकरा वाजून गेले होते. सारंग रूम मध्ये जायला निघाला आणि म्हणाला, Okay Ragini, I am done. I am going to my room. मला खूप झोप आलीय. Good night. आता रूम मध्ये जाऊन काय करणार आहेस? रागिणीने विचारलं. जाऊन झोपणार, दुसरं काय करणार? सारंगनं विचारलं. म्हटलं तर बरंच काही करता येईल की. चल तुझ्या रूम मध्ये बसून अजून गप्पा मारू, रागिणी डोळ्यांच्या सूचक हालचाली करीत म्हणाली. No Ragini, I am tired. मला खूप झोप आलीय. उद्या सकाळी लवकर उठायचंय, माझी पुण्याची फ्लाईट आहे, सारंग तिला नकार देत म्हणाला. जाशील रे, एवढी काय घाई आहे, राहा आणखीन एक दिवस, रागिणी त्याला थांबवत म्हणाली. नो my dear, घाई आहे तर माझा तुरुंग तिकडे माझी वाट पाहतोय. गुड नाईट, असं म्हणत सारंग तिथून उठून आपल्या रूमकडे निघाला. रागिणी स्तब्ध होऊन ते ऐकत तिथे उभी होती. तो गेल्यावर आपसुकच तिनं आपल्या हातातल्या पर्समधून आपला फोन बाहेर काढला आणि एक फोन लावला.
पलीकडून कोणीतरी फोन घेतल्याचं लक्षात आल्यावर ती म्हणाली, सुहास, I am sorry, मी परत येते तुझ्याकडे. मला त्या तुरुंगात राहायचंय. श्रोते हो, कथा आवडली असल्यास लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.